लग्न झालेल्या महिलेचं वयाने सतरा वर्षाच्या लहान असलेल्या तरुणावर जीव जळला. पतीला हे कळताच त्याने विरोध केला आणि पत्नीने त्याचा जीवच घेतला. दहा जानेवारीला एक मृतदेह सापडला. मृतदेहाचे शिर कापलेले होते आणि नाकही कापलेले होते. तपासातून हत्या झालेल्या व्यक्तीचे नाव रामपाल मीना असे समोर आले. हा मालखेडाचा रहिवासी होता. पोलिसांनी रामलालची पत्नी छोटी देवी हिची आधी चौकशी केली. मिळालेल्या माहितीवरून छोटी देवीचे ठाणाबाजी येथील रहिवासी असलेल्या सुभाष नावाच्या व्यक्तीसोबत प्रेमसंबंध होते. दोघांमध्ये मागील काही वर्षांपासून विवाहबाह्य संबंध आहे. छोटी देवी मजुरीचे काम करते आणि कामावरच तिची भेट सुभाषसोबत झाली होती. त्यानंतर त्यांचे संबंध होऊ लागले. दोघेही पती-पत्नीसारखे रेवाडी भागात राहू लागले. याबद्दल रामपाल आणि त्याच्या कुटुंबीयांना माहिती मिळाली असता त्यांनी विरोध करायला सुरुवात केली. त्यावेळी छोटी देवीने आपल्या पतीचा हत्येचा कट रचला. तिने तिच्या पतीला अकबरपूर गावाला बोलावले. तिथे त्याला दारू पाजली. त्यानंतर तिने चार दिवस हॉटेलमध्ये ठेवले. त्यानंतर दारू पिऊन रामपालचा गळा चिरला व पोलीस ठाण्याजवळ मृतदेह फेकून दिला. छोटी देवीपेक्षा तिचा प्रियकर सुभाष हा सतरा वर्षांनी लहान आहे. महत्त्वाचं म्हणजे छोटी देवीला वीस वर्षांचा मुलगा देखील आहे. या प्रकरणाची चौकशी करून पोलिसांनी छोटी देवी व तिचा प्रियकर सुभाष याला अटक केली.